नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून जानेवारी महिन्याला जे काही महत्व आहे ते आपण बघणार आहे. त्याच्यातले जे dinvishesh आहेत ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे कोणता दिवस परीक्षेसाठी तुम्हाला विचारला जाऊ शकतो हे आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. पूर्ण जानेवारी महिन्यातले जे काही dinvishesh आहेत ते डिटेलमध्ये समजून घेणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ दोन जानेवारी आपण महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे म्हणून साजरा साजरा करतो. त्याच्यामध्ये तर ते दोन जानेवारीच का करायचं, किंवा बालिका दिन हा राष्ट्रीय बालिका दिन चोवीस तारीख आहे किंवा तीन तारीख बालिका दिन म्हणून सेलिब्रेट करतो, वेगवेगळे दिवस आहेत त्याच्यामध्ये, मग त्याच्यात नक्की फरक काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय करणार आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन अभ्यासात्मक माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ठीक आहे, बघा आपण सुरुवात करूयात या वर्षा म्हणजे जानेवारी महिन्यातले जे काही महत्वाचे दिवस आहेत ते समजून घ्यायला. पहिला आपण दिवस घेऊयात की दोन जानेवारी. दोन जानेवारी हा दिवस आपण महाराष्ट्र पोलिसांचा महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे म्हणून साजरा करतो. Raising day. आता का बरं महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे आपण दोन जानेवारीला साजरा करत असू, बरोबर? तर याचंही आपल्याला माहिती असायला पाहिजे. फक्त एवढंच नको आहे की दोन डे दोन जानेवारी म्हणजे महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे वगैरे, त्याच्या डिटेलमध्ये आपण जाऊयात. दोन जानेवारी हा रेझिंग डे सेलिब्रेट केला जातो. त्याच्या मागचं कारण असं आहे की दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट ला महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली. ठीक आहे, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट ला झाली, म्हणून दोन जानेवारी हा दिवस आपण काय करतो, महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे म्हणून साजरा करतो दरवर्षी. ठीक आहे, हे झालं दोन जानेवारीचं महत्व. त्याच्यानंतर आपण तीन जानेवारीकडे जाऊयात. तीन जानेवारी सुद्धा अतिशय महत्वाची राहणार आहे. तीन जानेवारीचं महत्व काय आहे की आपण ते काय म्हणून सेलिब्रेट करतो, तर हे बालिका दिन म्हणून सेलिब्रेट करतो. आता बालिका दिन का सेलिब्रेट करतोय आपण, कारण तीन जानेवारीला अजून काय महत्व आहे, तर सावित्रीबाई फुले यांची जयंती असते. म्हणजे तीन जानेवारी या दिवशी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालाय आणि सावित्रीबाई फुलेंचं महिलांच्या प्रती किंवा बालकांच्या प्रती, बालिकांच्या प्रती, मुलींच्या प्रती जे काही कामगिरी आहे त्या कामगिरीला स्मरणार्थ ठेवून, म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या स्मरणार्थ आपण महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, नीट लक्षात घ्या बरं का, बालिका दिन आणि राष्ट्रीय बालिका दिन किंवा राष्ट्रीय बालिका दिवस, बालिका दिन याच्यामध्ये फरक आहे बरं का. या तारखा सुद्धा वेगवेगळ्या आहेत. बालिका दिन जो आहे महाराष्ट्र शासनामार्फत जो काही साजरा केला जातो तो तीन जानेवारीला असतो आणि राष्ट्रीय बालिका दिवस हा चोवीस जानेवारीला असतो. याच महिन्यामध्ये आहे चोवीस जानेवारी. तर त्याच्यामध्ये फरक काय आहे हे सुद्धा आपण समजून घेऊयात. बालिका दिवस किंवा बालिका दिन महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून आपण एकोणीसशे पंच्याण्णव पासून हा दिवस सेलिब्रेट करतोय. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याण्णव पासून बालिका दिन सेलिब्रेट केला जातो. सावित्रीबाई फुले यांचं जे म्हणजे ही जन्मतारीख आहे, त्यांना त्यांच्या स्मरणार्थ बालिका दिन सेलिब्रेट केला जातो महाराष्ट्र शासनाकडून. ओके, त्याच्यानंतर राष्ट्रीय बालिका दिवस किंवा राष्ट्रीय बालिका दिन चोवीस जानेवारीला सेलिब्रेट केला जातो. याच्या मागचं कारण काय आहे तर महिला आणि बाल विकास मंत्रालय, भारत शासन, म्हणजे केंद्र शासनाबद्दल बोलतोय मी तुम्हाला, भारत सरकार महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या माध्यमातून दोन हजार आठ पासून दोन हजार आठ पासून चोवीस जानेवारी हा दिवस आपण राष्ट्रीय बालिका दिन म्हणून सेलिब्रेट करतोय. त्याच्या मागचं कारण असं आहे की जसं बाललिंग गुणोत्तर आहे, म्हणजे एक हजार मुलांसोबत किती मुली या हिशोबाने आपण बोलतोय बाललिंग गुणोत्तर. बाललिंग गुणोत्तरामध्ये मुलींचं प्रमाण वाढावं, याच्यामध्ये वृद्धी व्हावी, याच्याबद्दलची जागरूकता लोकांमध्ये पसरावी आणि म्हणून म्हणजे जे आता गर्भपात वगैरे, मुलगी आहे म्हणून गर्भपात केला जातो वगैरे, याच्यासाठी एक अवेअरनेस म्हणून तसं करू नये, मुलींची संख्या वाढावी याच्यासाठी एक जागरूकता म्हणून आपण राष्ट्रीय बालिका दिन हे महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या माध्यमातून दोन हजार आठ पासून आपण सेलिब्रेट करतोय. ठीक आहे, दोघांमधला फरक तुमच्या लक्षात आला असेल. तीन जानेवारीला बालिका दिवस हा महाराष्ट्र शासनामार्फत सेलिब्रेट केला जातो आणि राष्ट्रीय बालिका दिवस जो आहे भारत सरकार तो चोवीस जानेवारी आहे, हे लक्षात असू देत. ठीक आहे, त्याच्यानंतरची आपली तिसरी तारीख घेऊयात, सहा जानेवारी. सहा जानेवारी हा दिवस आपण पत्रकार दिन म्हणून सेलिब्रेट करतो. पत्रकार दिवस. आता पत्रकार दिन म्हणून का सेलिब्रेट करायचा सहा जानेवारी, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे मराठीतले जे पहिलं वृत्तपत्र आहे दर्पण, दर्पण हे अठराशे बत्तीस मध्ये सुरुवात झाली याची सहा जानेवारीला. सहा जानेवारी अठराशे बत्तीस ला याचा पहिला अंक येतो आणि सहा जानेवारीला अठराशे बत्तीस ला जो पहिला अंक आला किंवा हे दर्पणचे जे आपण म्हणतो संस्थापक किंवा संचालक ज्यांनी दर्पण आणलं ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर, आणि बाळशास्त्री जांभेकरांचा जो वाढदिवस आहे तो आपण पत्रकार दिन म्हणून सेलिब्रेट करतो, हे लक्षात असू देत. ठीक आहे, सहा जानेवारीची नंतरची महत्वाची तारीख आहे आपली नऊ जानेवारी. आता नऊ जानेवारी हा जो दिवस आहे हा आपण भारतीय प्रवासी दिन म्हणून साजरा करतो. भारतीय प्रवासी दिवस, प्रवासी दिन म्हणून सेलिब्रेट करतो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, याच दिवसाला आपण अनिवासी भारतीय दिवस असं सुद्धा म्हणतो. अनिवासी भारतीय दिवस. ठीक आहे, या दोन गोष्टींचं महत्व तुम्हाला समजणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, भारतीय प्रवासी दिन म्हणून आपण का सेलिब्रेट करतो, तर या दिवसाचं महत्व तुम्हाला चांगलं माहिती आहे की नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला महात्मा गांधी हे दक्षिण आफ्रिकेमधून भारतामध्ये आले. दक्षिण आफ्रिकेमध्ये त्यांनी जो काही सत्याग्रहाचा प्रयोग यशस्वी केला, त्याच्यानंतर त्यांचं भारतातलं जे कार्य आहे, भारतातलं कार्य तुझं सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे. नऊ जानेवारी हा दिवस त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, म्हणजे त्यांची एक आठवण म्हणून आपण ते भारतामध्ये आले हा दिवस म्हणून आपण नऊ जानेवारी हा दिवस भारतीय प्रवासी दिन म्हणून सेलिब्रेट करत असतो. दुसरी गोष्ट, अनिवासी भारतीय दिवस हे सुद्धा आपण याच दिवसात सेलिब्रेट करतो, कारण जे भारताबाहेर जे लोक आहेत, ठीक आहे, पण भारतीय आहेत, याच्यामध्ये त्यांचं जे विकासामध्ये योगदान आहे भारताच्या, ते चिन्हांकित करण्यासाठी, म्हणजे त्याची माहिती जगाला मिळावी याच्यासाठी किंवा त्यांना एक प्रेरणा मिळावी याच्यासाठी आपण अनिवासी भारतीय दिवस सुद्धा सेलिब्रेट करत असतो, हे तुम्हाला माहिती असू दे, ठीक आहे. पुढची तारीख आहे दहा जानेवारी, हा जागतिक दिवस येतो, जागतिक हास्य दिवस. जागतिक हास्य दिवस हा दहा जानेवारीला सेलिब्रेट केला जातो. दुसरी गोष्ट, पुढची तारीख आहे बारा जानेवारी. बारा जानेवारीला आपण राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा करतो. राष्ट्रीय युवक दिन, राष्ट्रीय युवक दिन बारा जानेवारीला सेलिब्रेट केला जातो. हा परीक्षेसाठी खूप वेळा प्रश्न येऊन गेलेला आहे, म्हणजे भारतीय प्रवासी दिन सुद्धा आलेला आहे. दहा जानेवारीचा राष्ट्रीय युवक दिन खूप वेळा परीक्षांमध्ये प्रश्न विचारलाय. स्वामी विवेकानंद यांचा जो जन्मदिवस आहे हा राष्ट्रीय युवक दिन म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. दुसरी गोष्ट, याच दिवशी राजमाता जिजाऊ यांची पुण्यतिथी पुण्यतिथी सुद्धा असते आणि परत त्याच्यामध्ये तुम्हाला आंतरराष्ट्रीय कन्या दिवस म्हणून सुद्धा याच दिवसाला सेलिब्रेट केलं जातं. म्हणजे हा दिवस अतिशय महत्वाचा असणार आहे, बारा जानेवारी तुम्हाला माहिती असायला पाहिजे. पुढची तारीख बघूयात आपण, चौदा जानेवारी. चौदा जानेवारी ही तारीख सांगते भूगोल दिवस. भूगोल दिवस आपण सेलिब्रेट करतो चौदा जानेवारीला. आता भूगोल दिवसाचं महत्व काय आहे किंवा कशासाठी तो सेलिब्रेट केला जातो, कोणाच्या स्मरणार्थ सेलिब्रेट केला जातो, ते सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. सी डी देशमुख हे नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. सी डी देशमुख हे एक शिक्षक आहेत, भूगोल तज्ञ आहेत, समजताय. यांनी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये भूगोल हा एक शास्त्र म्हणून घेण्यात यावा याच्यासाठी प्रयत्न केले आणि भारतामध्ये सुद्धा खूप चांगले प्रयत्न भूगोलाच्या बाबतीत त्यांचे राहिले, म्हणून आपण भूगोल दिवस हा त्यांचा जो जन्मदिवस आहे चौदा जानेवारी, तो भूगोल दिवस म्हणून सेलिब्रेट करत असतो. सी डी देशमुखांचं पूर्ण नाव तुम्हाला माहिती असायला पाहिजे, चंद्रशेखर चंद्रशेखर धुंडीराज देशमुख. म्हणजे सी म्हणजे चंद्रशेखर, डी म्हणजे धुंडीराज देशमुख, ठीक आहे. तुम्हाला माहिती पाहिजे नाव हे सी डी देशमुखांचं पूर्ण नाव काय आहे, चंद्रशेखर धुंडीराज देशमुख. हा आपला दिवस लक्षात ठेवा चौदा जानेवारीचा, ठीक आहे. त्याच्यानंतरचा दिवस पंधरा जानेवारी. पंधरा जानेवारी हा दिवस आपण इंडियन आर्मी डे म्हणून सेलिब्रेट करतो, भारतीय सेना दिवस. भारतीय सेना दिवस म्हणून आपण पंधरा जानेवारी हा दिवस सेलिब्रेट करत असतो. त्याच्या मागचं कारण आहे बघा, एकोणीसशे एकोणपन्नास ला म्हणजे ब्रिटिश भारतामधून प्रॉपर निघून गेल्याच्या नंतर पहिल्यांदा म्हणजे जे काही फॉरेन लोक आपल्याकडे, ब्रिटिश लोक थोडक्यात सत्ता गाजवत होती, वरच्या वरच्या पदांवरती सगळे ब्रिटिशच होते. जे जनरल नावाचं पद आहे, ज्याला आपण पुढे फील्ड मार्शल असं सुद्धा म्हटलं, फील्ड मार्शल हे पद पहिलं एका भारतीयाकडे आलं, ते म्हणजेच के एम करिअप्पा. के एम करिअप्पा हे पहिल्यांदा म्हणजे अशी भारतीय व्यक्ती सर्वोच्च पदावरती बसली आपल्या लष्कराच्या. ठीक आहे, म्हणजे इंडियन आर्मीच्या सर्वोच्च पदावरती पहिली बसणारी व्यक्ती कोण आहे, तर ती के एम करिअप्पा नावाची व्यक्ती आहे. समजताय, त्यांना आपण फील्ड मार्शल म्हणतो पहिले. ठीक आहे, तर त्यांच्या हातामध्ये ते पद पंधरा जानेवारीला भेटलं एकोणीसशे एकोणपन्नास ला, म्हणून पंधरा जानेवारी हा दिवस आपण इंडियन आर्मी डे म्हणून सुद्धा सेलिब्रेट करत असतो, लक्षात असू दे. ठीक आहे, आणि पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून हा दिवस म्हणजे डिफेन्स रिलेटेड जे काही दिवस आहेत ते सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. एक जानेवारी सुद्धा डिफेन्स रिलेटेड दिवस आहे. एक जानेवारीला आपण कुठला दिवस सेलिब्रेट करतो हे तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. ठीक आहे, एक जानेवारी नवीन वर्ष वगैरे ते नाही, समजताय का? मी डिफेन्स रिलेटेड सांगतो तुम्हाला. एक जानेवारी आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला बघायचं काय आहे ते आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, पंधरा जानेवारी नंतरचा जो महत्वाचा दिवस असणार आहे आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये तो म्हणजे तेवीस जानेवारीचा. तेवीस जानेवारी हा दिवस सुद्धा महत्वाचा असणार आहे. या दिवशी सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती असते. सोबतच बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा जयंती असते. म्हणजे या दोन महत्वाच्या भारतीय नेत्यांची काय आहे जयंती, हे तेवीस जानेवारीला आपण सेलिब्रेट करत असतो. म्हणजे अगदी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म सुद्धा तेवीस जानेवारीचा आणि बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म सुद्धा तेवीस जानेवारीचा आहे. ठीक आहे, अतिशय महत्वाचा हे दिवस होता. चोवीस जानेवारी बद्दल ऑलरेडी मी तुम्हाला सांगितले, राष्ट्रीय बालिका दिवस म्हणून आपण सेलिब्रेट करतो. ठीक आहे, त्याच्याबद्दल आपण सुरुवातीलाच बोललोय. त्याच्यानंतर महत्वाची तारीख घेऊयात आपण पंचवीस जानेवारी. पंचवीस जानेवारीला तुम्हाला माहिती असणारी गोष्ट आहे बघा, राष्ट्रीय मतदार दिवस. मतदार दिवस. आता राष्ट्रीय मतदार दिवस हा पंचवीस जानेवारीला का सेलिब्रेट केला जातो, तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला राष्ट्रीय निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली आणि मतदातांसाठी किंवा मतदारांसाठी हा दिवस अतिशय महत्वाचा मानला जातो, म्हणून आपण त्या दिवसाला राष्ट्रीय मतदार दिवस असं म्हणतो. हे लक्षात आलं तुमच्या? राष्ट्रीय निवडणूक आयोगाची स्थापना ही पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ची आहे, म्हणून हा दिवस आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून सेलिब्रेट करत असतो. ठीक आहे, दुसरी गोष्ट, याच दिवसात आपण राष्ट्रीय पर्यटन दिवस सुद्धा सेलिब्रेट करतो. राष्ट्रीय पर्यटन दिवस राष्ट्रीय पर्यटन दिवस जर विचारलं ते सुद्धा पंचवीस जानेवारीलाच सेलिब्रेट केलं जातं. याच्या मागचं रिझन सुद्धा तसंच आहे की भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. याच्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची ठिकाणं आहेत. सगळ्याच ठिकाणी भारतामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्व आहे. म्हणून ते जगासाठी अधोरेखित करण्यासाठी आणि भारतीयांना पण त्याच्यामध्ये तुम्हाला तो दिवस सेलिब्रेट करण्यासाठी पर्यटन सगळीकडे झालं पाहिजे. पर्यटनाच्या मुद्द्यावरती आपली इकॉनॉमी सुद्धा वाढायला मदत होते. ठीक आहे, आपण मालदीव प्रकरणामध्ये बघितलंय, मालदीव हा देश पूर्ण पर्यटक पर्यटकांवरतीच आधारित आहे. त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलाय, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. ठीक आहे, जे आता भारत आणि मालदीव प्रकरण सुरू होतं त्याच्याबद्दल. ठीक आहे, हे माहिती असू देत की राष्ट्रीय पर्यटन दिवस हा पंचवीस जानेवारीला सेलिब्रेट केला जातो. त्याच्यानंतर सव्वीस जानेवारी ही तारीख तर तुम्ही सगळ्यांना म्हणजे ज्ञात असणारी तारीख आहे. सव्वीस जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिवस आहे. ठीक आहे, भारतीय प्रजासत्ताक दिवस आपण या दिवशी सेलिब्रेट करतो सव्वीस जानेवारीला. ठीक आहे, एकोणीसशे पन्नास ला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपण भारतीय संविधान अंमलात आणलं, म्हणून तो दिवस आपण भारतीय प्रजासत्ताक दिवस म्हणून सेलिब्रेट करतो. तुमच्यासाठी कमेंटमध्ये दुसरा एक प्रश्न आहे की आपण भारतीय संविधान कधी स्वीकारलं, म्हणजे जे आपलं संविधान आहे ते आपण कधी स्वीकारलं, ही तारीख तुम्ही कमेंटमध्ये सांगायची आहे. ठीक आहे, पुढची शेवटची तारीख बघा तीस जानेवारी. तीस तीस जानेवारी याला आपण हुतात्मा दिवस म्हणून सुद्धा सेलिब्रेट करतो. सेलिब्रेट करण्यापेक्षा आपण म्हणतो मानतो हुतात्मा दिवस. आता हुतात्मा दिवस का तीस जानेवारीला पकडायचं, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे महात्मा गांधींची हत्या, जी काय हत्या झाली ती तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला झाली. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला. त्याच्यामुळे गांधीजींची अशा पद्धतीची हत्या झाली, त्याच्यामुळे ते एक हुतात्मा झाले असं आपण म्हणतोय. आणि तो हुतात्मा दिवस म्हणजे ते लक्षात राहावं म्हणून आपण हुतात्मा दिवस सेलिब्रेट करतोय तीस जानेवारी या दिवशी. ठीक आहे, असेच आपण पूर्ण जानेवारी महिन्यातले सगळे महत्त्वाचे दिवस आपण बघितले. तरी सुद्धा कुठला एखादा राहिला असेल तर तुम्ही तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करायचा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.